नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललं आहे 15वं, कृष्णार्जुन प्रीती. सहज बोलता बोलता तत्वाच्या गाभ्यात शिरणं हे तर श्री ज्ञानेश्वरांच्या वाक्शैलीचं वैशिष्ट्यच आहे. दोन श्लोकांमधला दुवा स्वाभाविकपणे सांधण्यासाठी भगवद्गीतेला श्रीकृष्णार्जुन संवाद ज्ञानेश्वरांनी अधिकच वाढवला आहे. त्यांच्यात घडणाऱ्या प्रश्नोत्तरांनी सुरेख नाट्यात्मकता निर्माण होते. उदाहरणार्थ, आपणच आपला उद्धार करायचा असतो, आपणच आपले मित्र किंवा शत्रू असतो. या गीतेतील विख्यात तत्वाचा भावार्थ सांगताना श्री ज्ञानेश्वरांनी त्याची पार्श्वभूमी सजवलेली आहे. ही भगवंतांच्या मुखाने योगारूढाची, म्हणजेच ज्याची योगसाधना परिपूर्ण झाल्यामुळे जो आत्मस्वरूपी स्थिर झालेला आहे, अशा योग्याची ज्ञानलक्षणं ऐकून अर्जुनाला मोठा विस्मय वाटतो आणि त्याने देही असूनही निसंगतेची योग्यता योग्याला कोण देतो बरे अशी पृच्छा केली. त्यावेळी भगवंत म्हणतायत, तव हासोनी श्रीकृष्ण म्हणे, तुझे नवल नाहे बोलणे, कवणासी काय दिजेल कवणे, येथ अद्वैती ये. अध्याय 6व्यातली 67वी ही ओवी आहे. या ओवीचा अर्थ असा आहे की अर्जुनाच्या प्रश्नावर भगवंत हसून उद्गारतात, अरे तुझं बोलणं म्हणजे नवलच आहे. अरे या अद्वैतात कोणाला कोणी काय द्यायचं आहे? आपणच आपले वैरी होऊन देहभावाला घट्ट धरलं तर या अद्वैताचा अनुभव न येता कशी फसगत होते? याबद्दल श्री ज्ञानेश्वरांनी शुकनलिका न्यायाचं उदाहरण उत्तम रंगवलेलं आहे. आपलं स्वरूप अनंत अविनाशी असूनही स्वतःच देहापुरते सीमित आणि विनाशी समजून देहपरतेची सुखदुःख भोगणारा भ्रांत जीव बंदिस्त नसतानाही आणि उडण्याची क्षमता असूनही फिरत्या नळीवर अडकून त्या पडणाऱ्या पोपटासारखाच असतो. त्याचं चित्रण श्री ज्ञानेश्वर करतायत. वायाची मानपिळी अटुवे हिये आवळी, टिटांतू नळी धरुनी ठाके.
म्हणे बांधला मी पुढं, ऐसी या भावनेची या पडे खोडा, की मोकळी या पायांचा चवडा गोवी अधिके. ऐसा काजेवीण आतुडला, तो सांगपा काय आणिके बांधला. मग न सोडीच जरी नेला तोडोनी अर्धा. अध्याय सहाव्यातल्या 77, 78 आणि 79 ह्या तीन ओव्या आहेत. त्या तिन्ही ओव्यांचा अर्थ आपण ऐकूयात. फिरत्या नळीवर बसलेला पोपट आपण पडून जाऊ या भीतीने उडून न जाता नळीला घट्ट धरून ठेवतो. त्यामुळे उगीचच मान इकडे तिकडे करतो, आपली संकोचलेली छाती आवळतो आणि पायांच्या चवड्यात ती नळी धरून ठेवतो. तो म्हणतो की मी खरंच बांधला गेलेलो आहे आणि या बांधले गेल्याच्या भावनेच्या खोड्यात तो अडकतो आणि आपला मोकळ्या पायाचा चवडा अधिकच गुंतवून ठेवतो. अशा ह्या विनाकारण अडकलेल्या पोपटाला दुसऱ्या कोणी बांधलेला आहे का? पण अशा स्थितीत त्याला सोडवण्यासाठी कोणी कितीही प्रयत्न केला तरी तो मानतच नाही. अगदी त्याला अर्धेच तोडून जरी नेलं तरीही तो ती नळी काही सोडत नाही. सोन्यातून हिणकस धातूचा दोष निघून गेल्यावर ते सोनं जसं 100 नंबरी होतं, तसंच देहसंकल्प सुटल्यामुळे जीवाला ब्रह्मत्व ठेवलेलंच आहे. मग पावसाच्या धारा समुद्राला जशा बोचत नाहीत त्याचप्रमाणे शुभ अशुभ द्वंद्व आत्मस्वरूपाहून भिन्न नसल्यामुळे योगेश्वराला ती प्रतीतच होत नाही. तसंच सोनं किंवा मातीचं ढेकूळ, मित्र किंवा शत्रू इत्यादी सर्वांच्याकडेच तो समबुद्धीने पाहतो. मूळ परब्रह्मरूपी सोन्याचेच हे विश्वदृश्यरूपी विविध अलंकार आहेत, हीच त्याची श्रद्धाही असते. असं आत्मज्ञानी योग्याचं वर्णन करताना श्री ज्ञानेश्वरांची प्रतिभा उत्तुंग झेप घेऊ लागते. सहाव्यातलीच 105वी ही ओवी आहे. ई पुढती अस्तवेना ऐसे, जया पाहले अद्वैत दिवसे, मग आपणापाची आपणू असे अखंडित. जो फिरून कधीही मावळणार नसतो असा अद्वैत बोधाचा दिवस या योग्यासाठी उजाडतो. मग तो योगी आत्मस्वरूपात आत्मरूप होऊन निरंतर राहतो. या चिरंतन अद्वैत भावाचं प्रसन्न विवेचन करीत असताना श्री ज्ञानेश्वरांच्या मनात विचार आला, प्राप्त पुरुषाची ही लोकोत्तर लक्षणं भगवंत सर्वज्ञतेने सांगतायत खरंय, पण अर्जुन आणि श्रीकृष्ण असा भेद तरी मुळात आहे का? मग त्यांचा हा संवाद कशासाठी चालला आहे? या स्वतःला पडलेल्या प्रश्नाची उकल श्री ज्ञानेश्वर स्वतःच कमालीच्या मधुरतेने करतायत.
ओवी ऐकूयात 113वी. ऐके द्वैताचा ठावोची फेडी, ते ब्रह्मविद्या कीजेल उघडी, तरी अर्जुनू पढिये गोडी नासेल हन. अर्थ असा आहे की श्री ज्ञानेश्वर भगवंतांचं मनोगत सांगतायत. द्वैताचा ठाव ठिकाण नाहीसा करणारी ब्रह्मविद्या जर पूर्ण प्रकट झाली तर अर्जुनाचं अर्जुनपण आपल्यात संपूर्ण विरून जाईल. तो जर मीच झाला तर मग मी एकटा काय करू? अर्जुन तर माझा लाडका आहे, या भावनेची गोडी मग कशी राहील? ज्याच्याकडे पाहून समाधान वाटतं, ज्याच्यापाशी तोंड भरून बोलावंसं वाटतं, ज्याला कडकडून आलिंगन द्यावंसं वाटतं, आपल्या जीवात न मावणारी गोष्ट ज्याला सांगावीशी वाटते, असा जीवाचा जीवलग दुसरा कोण राहील? या काकुळतीमुळे भगवंतांनी अर्जुनामध्ये आणि आपल्यामध्ये द्वैताचा एकदम पातळ पडदा ठेवलेला आहे आणि योग्यांच्या वर्णनाच्या मिशाने अप्रत्यक्षपणे आत्मज्ञान खुलं केलं आहे. अर्जुनाचं अर्जुनत्व कायम ठेवून त्याला मनाने आलिंगन दिलं आहे. असे लाडीवाळपणे श्री ज्ञानेश्वर देवभक्तीतल्या प्रेमसंबंधांची मीमांसा करतात आणि नंतर त्यांना देवाच्यात अर्जुनावरल्या अनुराग वर्णनाचं भरतं येतं. 120व्या ओवीत त्यांनी केलेलं आहे. ते म्हणतात, हे परिसता जरी कानडे तरी जाणपा पार्थ उघडे, कृष्ण सुखाचे चिरूपडे वोतले गा. श्री ज्ञानेश्वर म्हणतात, हे ऐकण्यात जरी जरा विलक्षण वाटलं ना तरी हे मात्र खरं आहे की अर्जुन हा उघड उघड श्रीकृष्णाच्या प्रेम सुखाचीच ओतीव मूर्ती आहे. असं सांगून पुढे श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, एखाद्या वांज स्त्रीला वय झाल्यावर एकुलतं एक मूल व्हावं आणि मग तिच्या रूपाने मुलाविषयीचा मूर्तिमंत मोह वावरायला लागतो. तसंच देवाला अर्जुनाविषयी झालंय. अहो, हा युद्धप्रसंग काय आत्मज्ञानाचा उपदेश करण्याचं ठिकाण आहे का हो? पण अर्जुनासाठी भगवंत काहीही करायला तयार आहेत. असं त्रिभुवनातलं सर्व भाग्य अर्जुनाला मिळालं असल्यामुळे श्री ज्ञानेश्वरांना त्याचंच कौतुक करावंसं वाटतंय. 130व्या ओवीत ते म्हणतायत, तैसा अर्जुनाची विशेषे स्तवावा, ऐसे आवडले मज जीवा, जेतो त्रिभुवनीच्या ही दैवा एकायतनू जाहला. श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, पतीपेक्षा पतिव्रतेच्या पातिव्रत्याचं कौतुक जसं अधिक होतं तसंच श्रीकृष्णापेक्षा कृष्णभक्त अर्जुनाचं स्तवन विशेष करण्यास माझ्या जीवाला आवडतं. कारण त्रिभुवनातील सर्व भाग्य अर्जुनाच्या ठाई एकवटलेलं आहे. श्री ज्ञानेश्वरांच्या या वाग वैभवाने श्रोते तर दिपूनच जातात आणि ते म्हणतायत, 134वी ओवी आहे, कैसे उन्मेख चांदिणे तार आणि भावार्थ पडे गार, हेची श्लोकार्थ कुमुदी तरी फार साविया होती. आमचं केवढं भाग्य आहे की नादब्रह्माला जिंकणारं बोलणं आम्ही ऐकतो आहोत. या ज्ञानदेवांच्या या बोलण्यामुळे ज्ञानरूपी टप्पोरं चांदणं पडलेलं आहे. या चांदण्यात भावार्थाची शीतलता आहे. या आल्हाददायक चांदण्यामुळे श्लोकार्थरूपी कमळ सहजतेने पूर्ण विकसित होत आहेत. श्रोत्यांचं मनोगत जाणून श्री ज्ञानेश्वर श्रीकृष्ण अर्जुन संवाद अधिकच रंगवत आहेत. अर्जुनाला ब्रह्मत्वाचे डोहाळे लागलेले आहेत हे जाणून भगवंत त्याच्यासमोर अभ्यास योगाचा गौरव करू लागतात. 153व्या ओवीत ऐकूयात. तेथ प्रवृत्ती तरुंच्या बुडी, दिसती निवृत्ती फळाची या कोडी, जिये मार्गीचा कापडी महेशू आजुनी. या योगात प्रवृत्तीरूप झाडाच्या बुडालाच निवृत्तीरूप कोट्यावधी फळं लागलेली दिसतात. या अभ्यास योग मार्गावरील वाटसरूंना मार्गदर्शक म्हणूनच साक्षात शंकर तिथे आजही सिद्ध आहेत. या योग साधनेस प्रवृत्त होता संसार मोहातून मन निवृत्त व्हायला लागतं. हा योगमार्ग असा विलक्षण आहे की त्यात पूर्व दिशेंच्या मार्गावरून निघालेला साधक पश्चिम दिशेवरील मुक्कामाला येऊन पोचतो. यौगिक भाषेत बहिर्मुखतेला पूर्व मार्ग आणि अंतर्मुखतेला पश्चिम मार्ग म्हटलं जातं. अर्थातच प्रथम बहिर्मुख असलेला साधक या योगाद्वारे अंतर्मुख व्हायला लागतो. या मार्गाचं हे लोकविलक्षण वर्णन ऐकून अर्जुन म्हणतो, देवा, आता प्रत्यक्ष योगाची माहिती सांगून उत्कंठा समुद्रात बुडणाऱ्या मला बाहेर काढावं. तेव्हा देव म्हणतात, अरे मी सांगतच होतो, तोच तू विचारलंस. तेव्हा आता आपण योगाचं सविस्तर प्रतिपादन श्री ज्ञानेश्वरांच्या मुखातून ऐकूयात, पण उद्या. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.